जय जय रघुवीर समर्थ. श्री समर्थ ramdasswami यांनी रचलेल्या श्री मनाचे श्लोक याचा भाग बारावा, श्लोक क्रमांक एकशे अकरा ते एकशे वीस. जय जय रघुवीर समर्थ. हिताकारणे बोलणे सत्य आहे, हिताकारणे सर्व शोधून पाहे, हिताकारणे बंड पाखांडवारी, तुटे वाद संवाद तो हितकारी. सत्यम ब्रूही वरब्रूही या उक्तीप्रमाणे सत्याचा त्याग न करता हिताच्या चार गोष्टी सांगताना सामूहिक हिताचा शोध घ्यावा. समोरच्या मित्रांच्या अडचणी समजावून घ्याव्यात. त्यांचे हित पाहताना दांडगाई अथवा ढोंगी उपदेश कधीही करू नये. त्यांचे हित साधण्याऐवजी कटुताच निर्माण होऊन बोलणे बंद करावे लागेल. जनी सांगता ऐकता जन्म गेला, परिवाद वेवाद तैसा चिठेला, उठे संशयो वाद हा दंभधारी, तुटे वाद संवाद तो हितकारी. बोलणे एक आणि करणे भलतेच अशा विचारांचा त्याग करावा. सद्वर्तनी सच्छील असावे, नम्रता असावी. ही तत्वे सांगताना ज्यांचा जन्म गेला त्यांनी तरी निदान अहितकारक वादविवाद ठेवू नयेत. दंभ अहंकारी विचारांनी आणि विकारांनी समाजांचा विश्वास लयाला जाऊन संशय निर्माण करण्यापेक्षा हितकारक संवाद तोडू नयेत. जवळीक मोडू नये, जिव्हाळा संपवू नये. इतरांची मने जिंकूनच या गोष्टी साध्य कराव्यात. जनी हित पंडित सांडित गेले, अहंता गुणे ब्रह्म राक्षस झाले, तयाहून व्युत्पन्न तो कोण आहे, मना सर्व जाणीव सांडू निराहे. समाजाचे हित न पाहता आपल्या क्रोध, दंभ, तमोगुणांनी कितीतरी विद्वान राक्षसापेक्षाही क्रूर झालेले आपण पाहतो. त्यांच्यापेक्षाही या जगात कितीतरी विद्वान लोकोत्तर पुरुष नम्र व सेवाभावाने कीर्तिमान झालेले आहेत. ही जाणीव सदा सदैव मनाशी ठेवावी आणि ती कधीही सोडू नये.
फुकाचे मुखी बोलता कायवेचे, दिसंदीस अभ्यंतरी गर्वसाचे, क्रिये वीण वाचाळता व्यर्थ आहे, विचारे तुझा तूची शोधून पाहे. गोड बोलण्यासाठी पदरचे काहीही खर्चावे लागत नाही. जसजसा मोठेपणा लाभतो त्याच वेळी अंतःकरणात गर्वाचा उदय होतो. बोले तैसा चाले त्याची वंदावी पावले, या श्री तुकाराम महाराज त्यांच्या उक्तीप्रमाणे बोलले तैसाची वागणे असावे. वर करणी करे तो नरका नारायण हो जाय, या तत्वानुसार कृतिशून्य बडबड असो नये. आपल्या कामाने सेवेने नारायणाची कृपा आपोआप लाभते असा विचारांचा शोध स्वतःच्या मनाशी सदैव असो द्यावा. तुटे वाद संवाद तेथे करावा, विवेके अहं भाव हा पालटावा, जनी बोलण्यासारिखे आचरावे, क्रिया पालटे भक्तिपंथेची जावे. संभाषणात जेथे कटुता येईल, बोलणे खुंटेल, तेथे स्वार्थ गर्व सोडून मृदू भाषेने मने जिंकावीत आणि दिलेल्या शब्दानुसार आपले आचरण ठेवावे. त्या योगे भक्ती मार्गाकडे मने वळवण्याची क्रिया आपोआपच घडून येते. स्वतःबरोबर इतरांचे कल्याण चिंतन व विचार हीच भक्ती मार्गाची सोपी वाट आहे. बहुशापिता कष्टला अंबरुषी, तयाचे स्वये श्रीहरी जन्मसोशी, दिला क्षीर सिंधू तया उपमानी, नुपेक्षी कदा देव भक्ताभिमानी. सदाचारी अंबरीशाला जन्मोजन्मीचे कष्ट भोगावे लागतील असा दुर्वास ऋषींना शाप मिळाल्याने त्याने श्रीहरीची करुणा भाकली व देवाने त्याच्याऐवजी जन्म घेऊन त्याच्या शापाचे निवारण केले आणि स्वतःच्या जवळ क्षीरसागरी निवारा दिला. केवळ प्रार्थनेनेच हे घडू शकते. देव भक्ताभिमानी असल्याने भक्तांची उपेक्षा कधीही करत नाही. गरिबीमुळे आई त्याला दुधाऐवजी मीठ पाण्यात कालवून देऊ लागली. तो ते घेईना. तेव्हा आईने देवाजवळच दूध मागायला सांगितले. त्यांच्या भक्तीने प्रसन्न होऊन देवाने अभिमन्यूला क्षीरसागर दुधाचा समुद्र देऊन टाकला.
ध्रुले करू बापुडे दैन्यवाणे, कृपा भाकिता दीधली भेटी जेणे, चिरंजीव तारांगणी प्रेम खाणी, नुपेक्षी कदा देव भक्ताभिमानी. ध्रुव बाळाला आपल्या सावत्र मातेकडून देवाची भक्ती करतो म्हणून त्रास होई. ध्रुवाचा प्रत्यक्ष पिता अनेक वेळा आपल्या पोटच्या मुलाकडे दुर्लक्ष करी, पण देवभक्त ध्रुवाला श्रीहरीने प्रत्येक वेळी कृपा केली. पित्याच्या मांडीवरून सापत्न मातेने ढकलून दिल्याने प्रखर निष्ठा व भक्तीने देवाकडून त्याने चिरंजीव अढळपद मिळवले. असा दयाळू प्रभू भक्ताभिमानी असल्यानं भक्ताची उपेक्षा कधीही करीत नाही. गजेंदु महासंकटी वास पाहे, तया कारणे श्रीहरी धावत आहे. उडी घातली जाहला जीवदानी, नुपेक्षी कदा देव भक्ताभिमानी. गजेंद्राला जेव्हा पाण्यात मगरीने पाय धरून ओढले त्यावेळी त्याने श्रीविष्णूचा धावा केला. श्रीहरीने या मूकभक्ताला वाचवण्यासाठी अत्यंत त्वरेने संकटात उडी घेऊन मगरीला ठार केले व गजेंद्राची सुटका करून त्याचा जीव वाचवला. असा परमदयाळू प्रभू आपल्याच भक्तांची अवहेलना करील हे कसे शक्य आहे? अजामेळ पापी तया अंत आला, कृपाळूपणे तो जनी मुक्त केला. अनाथासी आधार हा चक्रपाणी, नुपेक्षी कदा देव भक्ताभिमानी. जन्मोजन्मी पातकांच्या राशीच करून ठेवणारा अजामेळ अंतकाळी उपरती आणि पश्चातापाने देवाची करुणा भाकल्याबरोबर प्रभूने त्याला जन्मोजन्मीच्या फेऱ्यातून मुक्त केले. अनाथाचा नाथ असणारा हा कृपाळू चक्रपाणी भक्ताभिमानी असून तो भक्ताची उपेक्षा करील हे कदापिही शक्य होणार नाही. विधी कारणे जाहला मत्स्यवेगी, धरी कूर्मरूपे धरा पृष्ठभागी. जनारक्षणा कारणे नीच योनी, नुपेक्षी कदा देव भक्ताभिमानी. पृथ्वी जलमय झाली अशा वेळी श्रीहरीने माशाचे रूप, कासवाचे रूप आणि वराह रूप अशा नीच जन्मात प्रवेशून ही पृथ्वी पेलून धरली, पाठीवर घेतली आणि आपल्या सुळक्यावर घेऊन संकटातून मुक्त केली. लोकरक्षणासाठी देवाने हलक्या प्राणी जातीतही जन्म घेऊन भक्तांचे रक्षण केले. तो दयामय प्रभू आपल्याच भक्तांना संकटात लोटून किंवा संकटात असताना स्वस्थ कसा राहील? तो निश्चितच भक्तांचे रक्षण करेल. जय जय रघुवीर समर्थ.